रामकृष्ण हरी. थोड्याच वेळापूर्वी हे माहिती मिळाली की तुकाराम महाराजांचे वंशज हरिभक्तपरायण शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केली. त्यांचा विवाह 20 दिवसापूर्वीच ठरलेला होता, तरी त्यांनी एवढं मोठं पाऊल उचललं. वास्तविक ते हरिभक्त पारायण असतानाही त्यांनी स्वतःला संपवण्याचा हा निर्णय का घेतला असावा, हे कारण अद्यापही उघड झालेलं नाही. पण त्यांनी आत्महत्या करणं हे फार एक गोष्ट जीवाला प्रश्न करणारी आहे की का केलं असेल. एवढे समाज प्रबोधन करणारे व्यक्ती जर असे करू लागले तर इतरांची व्यथा तिथे काय होईल, इतरांनी तिथे काय करायचं. ज्या आपल्याला अध्यात्म शिकवतं आपल्याला की संयम ठेवायला, आपल्याला अध्यात्म शिकवतं आपल्या विकारांवर विजय मिळवायला, अध्यात्म आपल्याला प्रत्येक गोष्ट शिकवते. हे आपण तुकाराम महाराजांच्या अनेक अभंगातून, त्यांच्या वागण्यातून पाहिलेलं आहे. त्यांच्या गाथेतून आपल्याला वेळोवेळी हेही सांगण्यात आलं आहे की आपल्या विकारांवर विजय मिळवता येऊ शकतो. आपल्याला प्रत्येक गोष्टीचं समाधान हे वेळेवर मिळेलच. ईश्वरावर तेवढी श्रद्धा असावी. कितीही काहीही झालं तरी आत्महत्या करणं हा काही योग्य निर्णय नाही आहे, तो कुणासाठीच नाही आहे. नवे समाज प्रबोधन करणाऱ्या व्यक्तींनाच नाही तर कुणालाही त्यांनी कधीही विचार करावा की आपण आत्महत्या करतोय, पण आपल्या मागे जे राहतील लोक त्यांची अवस्था काय होईल. आपण आत्महत्या करून हे मोठं पाप करत आहोत. आपलं आत्महत्या करणं हे ईश्वरालाही मान्य नाही. आणि जर जाणकार लोकच असे करू लागले तर इतरांची व्यथा तिथे काय राहणार. म्हणून ना आत्महत्या करा, ना आत्महत्या करण्यासाठी कुणाला प्रवृत्त करा. अध्यात्म एवढं अध्यात्मात असतानाही हा निर्णय घेणं म्हणजे सगळ्यात चुकीचा पाऊल इथे आपण म्हणू शकतो. आपल्यानंतर आपल्या कुटुंबाची अवस्था फार दयनीय होत असते. इथे त्यांचा विवाह झाला नाही म्हणून त्यांच्यावर कुठल्या जबाबदाऱ्या नव्हत्या असे नाही. त्यांचे आई वडील होते, त्यांच्या कौटुंबिक अनेक जबाबदाऱ्या होत्या आणि समाजाच्याही जबाबदाऱ्या होत्याच.
आपण समाजापासून विभक्त नाही ना, त्यामुळं समाजाच्याही जबाबदाऱ्या हे आपल्यावर असतातच. आणि इथे तर समाज प्रबोधन करणाऱ्या व्यक्तीची जर गोष्ट असेल तर त्यांनी प्रत्येक गोष्ट आपल्याला जबाबदाऱ्या ओळखून करावी. आपण आपल्याला ओळखून, आपल्या जबाबदाऱ्या ओळखून कुठलाही निर्णय घ्यावा. हा जो निर्णय आहे तो अत्यंत अत्यंत चुकीचा आहे. माझ्या प्रत्येक बांधवांना, भगिनींना हेच मागणं आहे की परिस्थिती कुठलीही असो त्याच्यामध्ये मार्ग निघेल. तुम्ही ईश्वराला प्रार्थना करा की याच्यातून मार्ग काढ, याच्यातून मला बाहेर काढ. तुम्हाला ईश्वर नक्कीच नक्कीच यातून बाहेर काढेल. पण बाबांनो, हा पाऊल उचलू नका. आपल्या घरासाठी, आपल्या समाजासाठी, नवे नवे आपल्या स्वतःसाठी सुद्धा हे पाऊल उचलू नका. जेवढं आयुष्य ईश्वराने आपल्याला दिलं आहे तेवढं कसंही जगा. ईश्वर आपल्याला साथ देईल. त्याच्या चरणावर डोकं ठेवा, त्याला कळवळीने विनंती करा, तो मार्ग दाखवत राहील. पण कृपा करून कधीही हा मार्ग जो आज हरिभक्त परायण शिरीष महाराजांनी उचललाय तो कुणीही उचलू नका, एवढीच मी कळकळीची विनंती करते. आणि ईश्वराला एवढंच मागणं देते की त्यांच्या आत्म्यास शांती मिळावं, त्यांना ईश्वराच्या चरणापाशी स्थान मिळावं. रामकृष्ण हरी. भावपूर्ण श्रद्धांजली.